किती स्कूल बसेस नीट आहेत याचा जाब विचारायचा नाही. आणि याचा जाब विचारला की केसेस, याचा जाब विचारला की आम्ही गुंड. आणि ते खुशालीने सांगतायत छानपैकी की काही इथे आहे, काही इथे नाही. तेरा स्कूल बसेस तपासायला किती वेळ लागतो मी पुन्हा सातत्याने विचारतोय. आणि अग्निशमन यंत्र आणि प्रथमोपचार पेटी आणायला इतका काय मोठा निधी लागतोय?
रस्सीने बांधले होता.
रश्शीने बांधलेलं अग्निशमन यंत्र आहे, एक रॉड लावायला किती वेळ लागतोय? म्हणजे ह्या गोष्टी करायला तुम्ही फीज घेता, लेट फी घेता, फी उशिरा आले तर लेट फी घेता, त्यावेळी तुम्ही सांगत नाही त्याची परिस्थिती गरीब आहे किंवा थोडंसं हे आहे त्यामुळे बाबा तुम्ही दुसऱ्या महिन्यात द्या म्हणून, तिसऱ्या महिन्यात द्या म्हणून.
सुट्ट्यांचे पण फी घेतात.
सुट्ट्यांची फी घेतली जाते स्कूल बस मालकांकडून. इथे तर तुमची स्वतःची ना ओन बसेस आहेत ना, त्यांच्या स्वतःच्या बसेस आहेत.
तीन महिने बंद असतात ना.
आणि या गोष्टी मनसे म्हणून आम्ही विचारल्या तर आम्ही चुकीचे ठरतो. याच्या अगोदर नवी मुंबई स्कूलमध्ये झाली घटना, त्याचा पाय वाचला त्या मुलाचा, आणि आता ही घटना झाली. त्या चव्हाण साहेबांची मानसिकता तिकडे जाऊन बघा. तुम्हाला एक सांगतो साहेब, जे डीसीपी चव्हाण ज्यांचा मुलगा ह्या याच्यामध्ये झाला, आपको पता तो होगा शायद, त्यांना विचारा मेंटली काय ते आहे. भले थोडं आपल्या मुलाला कोणी थोबाडीत मारली तर आपल्याला किती लागतं, हे छोटी कमी इंजरी आहे म्हणतात सांगताय, स्टिचेस पडलेत मुलांना आणि हे कमी इंजरी, मेंटली ते प्रिपेअर तरी आहेत का? त्यांना बसवले कोणते पेपर सोडवणार कल्पना नाहीये. आणि हे सांगतात त्यांना परीक्षेला बसवले, का सोडले नाही त्यांना घरी? म्हणजे तुमची परीक्षा जास्त महत्वाची होती.
See, excuse me, you are making you are making wrong statements.
Wrong statement नाही सर, का माहिती नाही बघा, हा संताप आहे, हा संताप येणारच.
Sir, sir, one minute, one minute, one minute, one minute.
तुम्ही मला मला शिकू नका रॉंग स्टेटमेंट आणि आम्ही काय स्टेटमेंट द्यायचं ते.
सर, आप आप बात कर रहे हैं.
ठीक आहे.
See, the parents and the students were given the option of either staying back in school or going back with the parents. Every parent, जो भी पेरेंट्स आए, जिनको बच्चों को लेना था, वो पेरेंट्स बच्चे को लेके गए. जिन बच्चों को बैठना था स्कूल में, वो बच्चे बैठ गए स्कूल में. Why will we stop the children?
हॉस्पिटलला येऊन मुलं पण घेऊन गेले यांचे शिक्षक.
अहो तुमची तुमचे शिक्षक हॉस्पिटलला आले, आम्ही हॉस्पिटलमधून माहिती काढली आणि तुमचे शिक्षक हॉस्पिटलमधून मुलांना घेऊन गेले शाळेत. तुम्ही होतात की नव्हतात मला कल्पना नाहीये.
Sir, मैं खुद था वहां पे.
हा, मग आम्हाला हॉस्पिटलमधून दिलेला रिपोर्ट हा आहे. पुन्हा दुसरी जबाबदारी की जर पालक बसवत
घेऊन
I am sir,
असेल,
गेलं म्हणजे नाही राजा.
see, I am I am telling you, I was there. बच्चों को हॉस्पिटल से बाहर मैं खुद लेके आया, मैं खुद चला उनके साथ बाहर. Okay, so yes sir, I have been at the bus spot, I have been at at uh, Suesha Hospital, I have been at M G M Hospital.
आपने बस देखा है, बस देखा है? नाही, RTO आणि शिक्षण अधिकारी काय कारवाई करणार आम्हाला याचा जाब पाहिजे.
सर, काय का- आम्हा- सर, आम्हाला काय विचारतात ना, तुम्ही कारवाई काय करता ते सांगा.
आम्ही इथंच बसून राहणार आहोत. तुम्ही शिक्षण अधिकारी म्हणून यांच्यावरती काय कारवाई करणार आणि चव्हाण साहेब तुम्ही काय कारवाई करणार? आम्ही बाहेर बसून राहतो, इथे बसून राहणार आहोत शांततेने.
तुम्ही आम्ही थांबतो.
आज आम्ही
आज आम्हाला अटक होऊ द्या, काय व्हायचं ते होऊ द्या, एक केस अजून होईल.
जेवढे फादर ॲग्नेलचे बसेस आहेत त्याचं आत्ता आम्ही इन्स्पेक्शन करणार आहोत. त्यामध्ये जे जे डेफिशियन्सी आहे ते आम्ही त्यांना सांगणार आत्ताच्या आत्ता करणार आहोत.
नाही नाही, पण हा नंतरचा पार्ट आहे. आज झालेल्या अपघाताबद्दल
हा झालेला अपघात हा अं, गाडीकडे बघून ड्रायव्हरच्या चुकीमुळे वाटतो. ड्रायव्हर आम्ही कारवाई करणार आहोत ड्रायव्हर.
आणि बाकीचे नाही, ते बसमधले डेफिशियन्सी हो त्याच्यावर पण करणार ना.
म्हणजे याच्यात नाही, त्या बसमध्ये जे सेफ्टी नॉर्म्स पाळले नाहीयेत,
असं आहे की ड्रायव्हरवर ऑलरेडी आपण गुन्हा दाखल केलेला आहे, ड्रायव्हरला अटक केलेली आहे. त्या अटकेच्या अनुषंगाने यापुढे आम्ही आर टी ओला पत्र देऊन त्याचे नाउन्स चेक करू. त्याच्या नाउन्समध्ये जर काही आपल्याला आढळले की हे चुकीचं आहे तर आम्ही त्या अनुषंगाने पुढची कारवाई करू. ऑलरेडी गुन्हा दाखल आहे, त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये जर का आणखीन काही गुन्ह्याचा निष्काळजीपणा निष्पन्न होत असेल तर तो त्या निष्काळजीपणाबद्दल जबाबदार राहील.
तुम्ही सांगा माने साहेब. अजय, तुमचं लिहून घ्या बाबा काय सांगितलं ते.
या संदर्भात जे काही आता त्यांनी परिवहन समिती स्थापन केल्यानंतर या ज्या सगळ्या त्रुटी आहेत त्या का राहिल्या याच्या संदर्भात त्यांना एक्सप्लेनेशन आम्ही त्यांचं एक घेणार आहोत. आणि या हा
नोटीस पाठवणार की स्पष्टीकरण घेणार? नोटीस पाठवणार की स्पष्टीकरण घेणार प्रेमाने,
नोटीसच असेल ना. आणि हे केवळ या शाळेसाठी असणार नाही, आता सगळ्या शाळांच्याकडून अशा प्रकारे अद्यापही कोणत्या बसेसमध्ये अशा प्रकारच्या त्रुटी आहेत आणि त्या तात्काळ दूर करण्याच्या दृष्टीने सगळ्या शाळांना ह्या नोटिसा जातात, केवळ एका शाळेला.
असं सांगा. तुमच्या शिक्षक निरीक्षकावर काय कारवाई करणार?
हा
शिक्षक निरीक्षकावर काय कारवाई करणार आणि तुमच्या वाहतूक निरीक्षकावर काय कारवाई करणार की ज्यांनी ह्या गोष्टी तपासायला पाहिजे त्या परिवहन समितीत असून, नंतर त्यांना विचारणार आहोत किंवा त्यांच्या ट्रस्टींना विचारू मुख्याध्यापकांवर काय कारवाई करणार, कारण हे परिवहन समितीचे अध्यक्ष आहेत.
नेमकी जी आता
परिवहन समितीचे अध्यक्ष कोण आहेत हे आहेत, म्हणजे यांच्यावर कारवाई करायचा नंबर एक तुम्हाला अधिकार आहे. नंबर दोन, तुमचे शिक्षक निरीक्षक जो येऊन गेले इथे आणि त्यांनी तुम्हाला रिपोर्ट दिला नाही किंवा तो रिपोर्ट देऊन सुद्धा तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं का, असा एक प्रश्न आहे. तर ह्या संबंधित दोन घटनांवरती, यांच्यावरती आणि शिक्षक निरीक्षक याच्यावरती शिक्षण अधिकारी म्हणून तुम्ही काय कारवाई करणार आहात? तुमच्या शिक्षक निरीक्षकाला मेमो देणार आहात, मुख्याध्यापकांना काय सांगणार आहात, ट्रस्टींना यांच्यावरती कारवाई करायला भाग पाडणार आहात, काय करणार आहात?
तिचे प्रोसी प्रोसिडिंग बघितल्यानंतर त्याच्यामध्ये काय नमूद केलेलं आहे अगोदर बघणार मी. आणि प्रोसिडिंग मध्ये त्यांचा दोष असेल,
तुमच्या शिक्षक निरीक्षकांनी जबाबदारी पार पाडलेली नाहीये, याच्यासाठी प्रोसिडिंग बघायची काय गरज आहे मला कळत नाही.
जे जे चूक नाही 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 जे चूक असते त्यांना मेमो जाणार नो
नाही, चूकच आहे ना. तुम्ही आता स्वतः बघितलं की नाही बसमध्ये त्रुटी आहे.
नाही
नंबर दोन, प्रिन्सिपलांनी आता तुमच्या समोर कबूल केलं की काही बसेसमध्ये त्रुटी आहेत, काही बसेसमध्ये नॉर्म्स फॉलो होतात. मग जर काही बसेसमध्ये त्रुटी आहे असं स्वतः प्रिन्सिपल तुमच्या समोर सांगतायत, तर तुमच्या निरीक्षकांनी हा रिपोर्ट दिला का तुम्हाला? नंबर एक दिलाय का?
नाही
नंबर नाही दिला तर मग शिक्षक निरीक्षकावर काय कारवाई करणार आहात?
त्यांनाही आपण शोकॉज देणार ना, शोकॉज देणार की त्यांनाही देणार, हा देणार देणार निश्चित.
रास्ता आहे की नाही मुद्दा? हे हे सांगा, म्हणजे यांना एक तुम्ही देणार आहात.
हो ना,
आता परिवहन समितीचे अध्यक्ष म्हणून यांनी आपली जबाबदारी पार पडली नाही, त्यामुळे यांच्या चेअरमॅन किंवा सेक्रेटरींना तुम्ही काय पत्र पाठवणार आहात?
त्यांच्याकडेही त्यांनाही शोकॉज देणार नाही. अशा प्रकारे परिवहन समिती स्थापन झाल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये त्रुटी राहिलेल्या आहेत आणि याच्या संदर्भात त्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी पुरेशी जे गांभीर्याने घेतलेलं नाही. या संदर्भात त्यांच्यावरती हा
शिक्षक निरीक्षकांना नोटीस देणार आहात, त्यांना नोटीस देणार आहात. तुम्ही साहेब वाहतूक निरीक्षक तुमचे कोण होते मला कल्पना आहे, तुम्ही नाव पण सांगावं इकडे. वाहतूक निरीक्षक तुमचे कोण होते? वाहतूक पोलिसांचे निरीक्षक जे असतील ते आम्ही पाटील साहेबांना विचारू काय विषय असेल. तुम्ही इथे सांगा की वाहतूक निरीक्षक कोण होते की ज्यांनी परिवहन समितीत असून मीटिंग अटेंड केला की नाही, नंबर एक, आणि अटेंड केला असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला रिपोर्ट दिलाय का? रिपोर्ट दिला असेल तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं की त्यांनी रिपोर्ट दिलाच नाही?
नाही, अटेंड अटेंड केलं नाही वाटतं मला.
हा, म्हणजे तुमचे वाहतूक जो काही निरीक्षक होता, कोण निरीक्षक होता इकडे?
जाधव साहेब होता.
भरत जाधव साहेब. अजय लिहून घ्या, हे आपल्याला प्रेसला द्यायचं. मग यांच्यावर काय कारवाई करणार
नाही, उद्या परत मीटिंग ठेवलेली आहे
कोणावरती?
फादर अँगलची. इथे आपण पुन्हा स्कूल बस.
म्हणजे साहेब हा नंतरचा भाग आहे.
हा, नाही, नंतरच झाला.
तुम्ही तुमच्या वाहतूक निरीक्षकाने जबाबदारी पार पडली नाहीये, त्यांच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार आहात?
नाही, ते डेट बघावं लागेल, तेवीस डिसेंबरचं बघताय.
तुम्ही काढा ना साहेब, वाहतूक निरीक्षक हजर होते की नाही? तेवीस डिसेंबरला काढा ना, परिवहन समितीची मिटिंग झाली, पुढे रिपोर्ट्स काढा तुमचे. मॅडम घेऊन या प्लीज, तुमचे मिनिट्स काढा ना. तुमचे निरीक्षकांनी काय शेरा मारला ते लक्षात येईल ना, बघू द्या ना आम्हाला, सांगू द्या पालकांना, कळू द्या बाहेर. सर प्लीज जरा थोडं कोऑपरेट करा. तुमचे काय मिनिट्स असतील ते घेऊन ये ना परिवहन समितीचे.
See, we will give it.
आहेत ना, बसलेले आहेत ना शिक्षण अधिकारी, अजून कोणासमोर काय आता शिक्षण मंत्र्यांना आणणार की काय? तुम्ही बोलवा तर साहेब, सांगा तुम्ही आता मिनिट्स मागवा, आम्ही थांबलो इकडे. माने साहेब प्लीज
सर ते प्रोसिडिंग असेल ते घ्या.
ट्रान्सपोर्ट कमिटीचे मागवा मिनिट्स.
ठीक आहे, ते देतील ते.
नाही साहेब बघू द्या ना, म्हणजे त्यांनाही लक्षात येईल ना की काय.
आम्ही बसलेलो आहोत ना इथे.
नाही आम्हाला हे बघा, आम्ही संघटनेचे म्हणून प्रतिनिधी म्हणून आम्ही इथे आलेलो आहे साहेब.
बरोबर आहे, संघटनेचे प्रतिनिधी आहेत म्हणूनच तुम्ही आलात, माहिती कल्पना आहे मला.
हो, आणि आम्ही अत्यंत लोकशाही मार्गाने हे करतो, आम्ही स्वतः शिक्षण अधिकाऱ्यांना घेऊनच आलेलो
हॅलो.
ना. झाले की नाही ते ट्रान्सपोर्ट कमिटीचं तुम्हाला लक्षात येईल, आम्हालाही लक्षात येईल.
थांबा हो, तुम्ही काय बोलू नका. हा बोला, तुम्ही कोणी बोलू नका.
मॅडम आम्ही मला वाटतं इथे संबंधित नीट विचारायला आलेलो जाब शिक्षक म्हणून आम्ही, मला असं वाटत नाही की आम्ही काय वेगळं विचारतोय किंवा आम्ही काय चुकीचं विचारतोय. जर आम्ही चुकीचं विचारतोय तर तुमच्या समोर येतो आणि थोबाडीत मारा, आमचं काही म्हणणं नाही. आणि ते कोणाचे काही मिशनना कुठलेले कार्यकर्ते आहेत यांना कोणालाही मूलबाळ नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, हा प्रश्न अजूनही आमच्या घरात नाही. दुसऱ्याच्या घरात आला तरी आम्हाला राजसाहेबांनी शिकवलं की तो आपला प्रश्न म्हणून आम्ही इथे आलो. गेले तीस ते चाळीस दिवस आपले स्वतःचे आमचे कामधंदे सोडून या प्रश्नामागे लागायला आम्ही काही गरज नव्हती. लोक स्टंट करतात, प्रश्न सोडून देतात राजकीय पक्ष. आम्ही त्याच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय, कारण आमच्या साहेबांची ती शिकवण, त्यामुळे आम्ही इथे आलो. नाही तर आज आम्ही घरी झोपून राहिलो असतो. साडेसात वाजतापासून इथे जागेत कार्यकर्ते पोलीस स्टेशनला जात आहेत, डी वाय पाटील हॉस्पिटलला जात आहेत, सुयश हॉस्पिटलला जात आहेत, त्या ट्रॉम्बेला जात आहेत, एमजीएमला जातात आणि मग आम्ही इथे आलेलो. आम्ही इथे डायरेक्ट स्टंट करायचं असतं तर इथे आलो असतो. आम्ही प्रॉपर बघितलं त्या मुलांना काय झालंय का, काय त्यांना काय लागलंय की नाही लागलंय.
त्यामुळे तुम्ही पण सहकार्य करा आणि इथे काय आम्ही कोणा जाब यांनाच विचारायला आलोय, त्यामुळे तुम्ही तुमचं काम केलं तरी हरकत नाही, परीक्षा चालू असते तर. हा शैलेश, आम्ही आतमध्ये आहोत, प्रिन्सिपल प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये. हो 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 प्रिन्सिपल आहे सर, घ्या ना तुम्ही प्लीज, थोडं मागवा ना परिवहन समिती. माने साहेब,
सर, माने सर को देना है, आर टी ओ ऑफिस में देना है, ट्रैफिक डिपार्टमेंट में भेजना है. आज चाहिए, आज मैं साढ़े बारह या एक बजे तक भी भेजने के लिए तैयार हूँ.
नहीं भेजने का नहीं है सर, जो भी हुआ है ना प्रोसीडिंग वो दिखा दीजिए उनको, सामने आए हुए हैं तो तो सामने वो आए हुए ना.
हाँ, सो वो वो सर, वो दिखा देंगे ना. There are sir, excuse me, excuse me,
माने Saheb, काय माहितीये का यांना अडचण काय माहितीये का, आम्ही असल्याची अडचण आहे, नंबर एक.
exactly sir.
Number दोन, मी तुम्हाला पुन्हा सांगतोय माने साहेब, प्रतिनिधी म्हणून, विद्यार्थी संघटनेचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला विचारण्याचा अधिकार आहे आणि लोकशाहीमध्ये विद्यार्थी संघटना स्थापन करणं आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवणं हे लोकशाहीने आणि घटनेने ठरवून दिलेला अधिकार. त्याच्यामुळे हे अडचण आणू शकत नाही तुम्ही आणि तुम्ही नाही आणू शकत. त्यामुळे आम्ही प्रेमाने विचारतोय, कारण आम्हाला हे पालकांना जाऊन सांगायचं, आम्हाला हे आमच्या वरिष्ठांना जाऊन सांगायचं. त्यामुळे तुम्ही त्यांना सांगा, तुमच्या अधिकारात सांगा, काहीच अडचण नाही आमची. आता ते तुमच्या अधिकारात सुद्धा ऐकत नसतील तर मग किती ऐकतं तुमचे स्कूल बस काय ते मुख्याध्यापक, हा प्रश्नचिन्हच आहे शेवटी. तुम्ही सांगा मला वाटतं त्यांना माने साहेब, हा पोलिसांचाही मुद्दा नाही, परिवहन समितीचा मेजर पार्ट हा तुमचा आहे, कारण तुमच्या डिपार्टमेंटने ते हे केलेलं आहे सर. माने साहेब,
क्या सर, आपको क्या प्रॉब्लम है क्या ये प्रोसीडिंग?
सर, आपको दे देंगे. मिनट्स मिनट्स है अपने पास
मिनट्स है ना?
सर, मिनट्स है, अटेंडेंस रिकॉर्ड है, सब है मेरे पास. I have no problem. लेकिन पंद्रह पचास लोगों के सामने I am not going to show it. I will show it. आपके टेबल पे दिखाना है, आपके टेबल पे दिखाएंगे. आपको मेरे टेबल पे देखना है, I will give it.
नाही तुम्हीच बघा, आम्ही फक्त उभे राहू, तुम्हीच बघा काय ते.
There is no problem. सबके सामने मैं नहीं दूंगा. I will give आप
त्यांनी नवीन झेंडा घाला ना साहेब, म्हणजे आम्हालाही बरं वाटेल का बाबा आहे.
मी तुम्हाला सांगतो, हे नाही समजत, हे नाही ना आमचं म्हणणं, आमचा हा आरोप आहे की प्रोसिडिंग झालेलं नाही, परिवहन समितीच्या मीटिंगमध्ये मीटिंगमध्ये कोणत्याही पद्धतीच्या विषयाची चर्चा झालेली नाही, असा आमचा आरोप आहे.
झाले तुम्ही आम्हाला दुसरं काय मुद्दा नाही आमचा. आणि हे उगाच ढकललोट करतात.
त्याच्यामुळे तुम्ही बघा माने साहेब,
We are responsible for the
no no
काय माहितीये का विषयाला यांना कशी कलाटणी द्यायची ना हे मलाही कळतं. आम्हाला फक्त विषय तुमच्याशी संबंधित आहे, तुम्ही त्यांना जाब विचारा, तुम्ही तपासा, आम्हाला जाब द्या.
sir sir, if you give me five minutes, मैं हर एक यहाँ जो भी ऑफिसर्स बैठे हर एक को एक एक कॉपी देने के लिए तैयार हूँ.
ठीक आहे ना, ठीक आहे. नाही नाही त्यांना विचारा, त्यांना द्या तुम्ही.
I have no problem.
ते घेतील ना ते कन्सर्न डिपार्टमेंटचे लोक आहेत, आम्ही बसतो.
We will keep, we have no problem.
तुम्ही फक्त एवढे
जो भी प्रोसीडिंग्स हुए.
अहो मॅडम, एवढे बघणार नाही येतो त्यांना, ज्यांना ज्यांना जाणीव आहे त्यांना कळायला घटना.
नाही नाही एक मिनिट, तुम्ही प्रतिनिधी सॉरी टू से, मी डिस्टर्ब करते जरा एक मिनिट. तुम्ही फक्त Gajanan Kale तुम्ही बसा, दहा मिनिटानंतर या. हे सगळं प्लीज माझी वन रिक्वेस्ट आहे, तुम्ही प्लीज बाहेर नाही, इथे नका बसू प्लीज.
ठीक आहे, इथे बसतो आम्ही दहा मिनिटे, बाकी तरी झाले.
चला
तुम्ही पण दहा मिनिटं बाहेर
आम्ही दोघे
नाही, नाही, आम्ही दोघे थांबतो फक्त.
मेन मेन लोकांना थांबू द्या.
तुमचे प्रतिनिधी Gajanan Kale
नाही नाही मला मला फक्त म्हणायचंय, नाही नाही मला हा आरोप करायचा आहे माने साहेब तुमच्यावरती, आणि हा तुमच्यावरती करतोय की आम्ही नसताना इथे प्रोसिडिंग मध्ये चेंजेस होऊ शकतात. नंबर एक, मी माने साहेब तुमच्यावर आरोप करतोय, त्यामुळे आमच्या समोरच आम्ही बघितलं पाहिजे, दोघेच थांबू.
नाही, मी
प्रोसिडिंग मध्ये तुमचे निरीक्षक उपस्थित होते, तुमचे निरीक्षक उपस्थित नव्हते, असा माझा आरोप आहे की तुमचे निरीक्षक उपस्थित नव्हते, नंबर एक. नंबर दोन, प्रोसिडिंग नावाचा कोणताही प्रकार इथे झालेला नाहीये, बघितल्या गेलेला नाही, गोष्टी बघितल्या गेलेल्या नाहीये, असं मला म्हणायचंय, असं मला म्हणायचंय. हे मीडियावरती म्हणजे काही प्रेसिडेंट आहे. आम्ही दोघे थांबतोय, बाकीचे बाहेर चला, बाकीचे बाहेर चला, बाकीचे बाहेर चला, बाकीचे बाहेर चला.
चला बाहेर चला, बाहेर चला स्वप्नील, बाहेर चला.
आम्ही शहर अध्यक्ष आमचे आणि मी आम्ही थांबतो इथे,
काळे साहेब.
हे बाकीचे बाहेर चला, तुम्ही जा.
हा जातो. चला आपण जाऊया, चला आपण जाऊया बाहेर.
अधिकाऱ्यांच्या अधिकारावर तरी घरं आणू नका.
चार पाच जणांना थांबू, आपण जाऊया बाहेर. चला चल, आपण इकडे थांबूया बाहेर, म्हणजे इथेच थांबूया.
नाही, इथेच थांबू ना, अजून काय प्रॉब्लेम आहे?
हा हा, न्यूज वाल्याने आता बिंदास.
मीडिया
मीडियाला काय, आम्हाला मीडिया पाहिजे.
लोकशाहीमध्ये मीडियाला तुम्ही.